नमस्कार मंडळींनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपण सर्व शेताची नांगरणी करून घेतली होती आणि म्हणजे तसंच आता पाणी नाही म्हणून नांगरणी करून घेतली होती. त्याचबरोबर हरभराही फोकला होता. आतासुद्धा उरलेली नांगरणी आणि त्याचबरोबर कोणतं पीक घेणार आहे आपण पाहणार आहोत. तर आज हे अगदी घराच्या शेजारचं हे वावर आता नांगरून घेत आहे. आणि आपण कालच्या म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये बघितला हरभरा कसा फोकला, बाकीचे हे सगळं सौंदर्य वनस्पती नांगरता नांगरता सौंदर्य वनस्पती पण पाहिली, त्याची माहिती बघितली आणि पट्टीतल्या वावरातला हरभरा फोकलेला आणि त्यानंतर नांगरून घेतलेलं. आज हे जे आहे ते हा एवढा भाग राहिलेला आहे, हे आता नांगरून घ्यायचं आहे. तर ही सुद्धा मुरमाड जमीन आहे आणि यामध्ये दगडं पण भरपूर आहे. काका तिकडे दगडं उचलू राहिलेले ते. आणि विहिरीकडच्या इकडं बघायचं आता काय पेरायचं आहे ते. तरी ह्या बाजूला म्हणजे ह्या म्हणजे हा हे जे घराकडचं जे शेत आहे हे इकडं बिलायती अजिबात नाही, फक्त हे जे रानगवत जे पडलेलं आहे ते जे रानगवत झालेलं हे काय दगडी फुल वगैरे हे कोणते हे हे असेच फक्त हे एवढ्या वावरामध्ये दिसन, बाकी काय इथं बिलायती वगैरे नव्हती झालेली. मग आता हे नांगरूनच आता घेऊन ते, ते आता तसं एक खत होऊन जाईन हे गवतांचा. चला आता मी तुम्हाला हे पूर्ण नांगर हे जेव्हा नांगरून होईन तेव्हाच आता हा पुढं व्हिडिओ कंटिन्यू करते. पूर्ण झालं आता हे वावर आता सगळं नांगरून झालेलं आहे. या भागाची खऱ्या अर्थाने खरंच आज नांगरणी झाली. खूप छान नांगरून दिलंय वैष्णवीच्या वडिलांनी, अगदी कोपरा न कोपरा, नाहीतर आहे ना तिकडचं एवढा हातभर सोडून द्यावं लागत होतं. तर ह्या बाजूची पूर्ण नांगरणी झाली. आपण आता आहे ना तिथून तुम्हाला हे इथून किती नांगरलेलं सगळं छान दिसतं. हे पहा आपल्या विहिरीकडचं, विहिरीकडच्या पुढचं, हे पहा इथं घराकडचं हे सगळं, आणि उरलं सुरलं आता हे पण नांगरून घेतलेलं आहे छान.
फक्त राहिलं आता हे झाड काढल्यानंतर किती पूर्ण मस्त असं ही इकडची जमीन आणि ही इकडची जमीन असं बरोबर असं एक समान होऊन जाईल. हे टेकाडमुळेच फक्त असं विभागणी वाटते, खालची अशी विहीर इकडच्या पुढची, आणि हे आपल्या घराकडचे म्हणून हे घराकडचं वावर म्हणते मी. आता जे विहिरीकडचं वावर आहे तिथं आता फळी मारून घ्यायचं आहे आणि तिथं झालं आहे आता निर्णय काहीतरी पेरायचं आहे म्हणून. आता चला पाहूया काका, इथं काय पेरायचं आहे?
पेरायचं नाही, नाही सगळं भुईमुग लावायचं आहे, टोबायचं आहे, पेरीत असतं का?
भुईमुग टोचून द्यायचं आहे का आपलं? अच्छा, म्हणजे शेंगदाणे टोचून. तर सुरुवातीला आता ही फळी मारून घेऊ राहिले, कारण आता इथे आहे ना भुईमुग आपल्याला लावायचं आहे आणि तो विहिरीकडच्या इथून तर इथपर्यंत एवढंच करायचं आहे, बरोबर ना? किती होईल मग हा इथून एवढा करायचा?
काय होईल तो आता हिशोबाने.
आणि मग हे मोजमाप कसं कळतं?
फुटावर मोजायचं, लांबी रुंदी.
हा का, अच्छा. तर पाणी जर आता या यंदा चांगला पाऊस झाला असता तर मग भरपूर करता आला असता भुईमुग. आता नांगरलेला जो भाग आहे तो सपाट करून घ्यायचा आहे. नंतर याच्यावर आता वाफे होतील किंवा सरी होईल आणि मग नंतर तो भुईमुग टोचून द्यायचा. म्हणजे जे शेंगदाणे वगैरे असतात ते असे मापशीर घेऊन लावून असं टोचू टोचू द्यायचं. तर आता पुढं पुढं आता याच्यामध्ये होईलच आता हा भाग. बापरे, जल्लद ट्रॅक्टर चालवतात ना सगळे. झालं झालं म्हटलं किती जल्लद ट्रॅक्टर चालवतात ना, डायरेक्ट इथपर्यंतच असा आणला आता. चला आता झाला फळी मारून.
पटकन हे सोडून आधी पटकन.
ओ काका, चला आज सकाळीच आहे ना मस्तपैकी वाफे बनवलेले वावरात, तर आपण जाऊन पाहूया. आपण आलो विहिरीकडच्या वावरात आणि आज काही सकाळचं पाणी नाही आहे, आज आहे रात्रीचं पाणी, त्याच्यामुळं आता हे इथं बंद आहे. आणि हे एवढं पाणी आणि हे पहा इथं वाफे बनवलेले हे सगळे आणि बनवले क नाही नाही कधी बनवले हे? सकाळी? कधी ट्रॅक्टरनी? सकाळी ट्रॅक्टरनी आले, मला माहिती पण नाही. ते ट्रॅक्टरनी ब बनवले, छोट्या ट्रॅक्टरनी, छोटा का मोठा? छोट्या ट्रॅक्टरनी हे वाफे बनवले. आणि इथं लावायचं आहे आपल्याला भुईमुग करायचं आहे. तर हे फळी कुठपर्यंत मारलेली, ह्या इथपर्यंतच मारली. आता पाण्याचा अंदाज पाहून आता पिकं घेऊ राहिले, तर हे इथपर्यंत अशी फळी मारेल. आणि आता याच्यावरच इथं वाफे केले. आता उद्या लावायचे, इथं शेंगदाणे टोचून द्यायचे प्रत्येक असं याच्यावर. नाही होत उद्या, पुढच्या आठवड्यात. मग हे वाफे काऊन बनवून ठेवले लगेच? आणि आपले स्प्रिंकलर त्याच्याकडे ते कधी आणायचे आपल्याकडं? आपले स्प्रिंकलर कुठे मग घरात? छोटे लावायला पाहिजे का स्प्रिंकलर आका? फायनली आता आमचा भुईमुगाचं बी लावायचं काम चाललेलं आहे. आणि घरातलं कामावरून मग त्यानंतर मग आता मला बराच उशीर झाला होता आणि ते तोपर्यंत त्यांचा एक एक वाफा लावून झालेला होता. आणि आता मी ह्या निम्म्यापर्यंत आता माझं भुईमुगाचं बी लावत आहे. तसं तर हे पेरूनही लावता आलं असतं, पण कसं आता हिवाळ्यामध्ये जर असं पेरून लावलं तर उ उगवण्याची क्षमता म्हणजे खूप उशिरा होते. त्यामुळे हे आता हाताने टोचून टोचून आता हे लावायचं आहे, जसं आपण कांद्याचं रोप लावतो त्या पद्धतीने.
बघा लावताना हा हे भुईमुगाचं बी आहे, ह्या पद्धतीने लावायचं. असं प्रत्येक सरीमध्ये खुरपेने असं थोडंसं खोलगट भाग करून त्यामध्ये हे भुईमुगाचं बी आहे हे असं टाकून द्यायचं असतं आणि त्यावर माती लोटून द्यायची. तर अशा पद्धतीने हे प्रत्येक असं सरीमध्ये प्रत्येक ह्या वाफेमध्ये हे एक एक करून लावावं लागतं, त्यामुळे हा बराच वेळ लागतो. तसं पेरून जर दिलं तर हे पटकन होतं. चला मी तुम्हाला हे भुईमुगाचं बी पण दाखवते. बघा हे भुईमुगाचं बी असं आणलेलं आहे आपण आणि हिचं नाव आणि याला पावडरसुद्धा चोळलेली बघा. तर आता मी ती घेतला आहे वाफा, यांचा हा यांचा हा, आणि मी सगळ्यात मागं सगळ्यात पहिली बसली होती, सगळ्यात मागं पडलीत मी, सगळ्यात मागं आली. तर याच्यामध्ये आता हे भुईमुग लावताना आहे ना हे सगळे अख्खे अख्खे लावावे लागतात, कारण आता ह्या भुईमुगामध्ये कधी काय होतं हे दोन असे फाटे फुटलेले असतात तर ते आपल्याला घ्यायचे नसतात. हे असे दुभंगलेले चालत नाही जे फाफा. तर हे भुईमुगाचं बी लावताना ही फार विशेष काळजी घ्यावी लागते, नाहीतर मग काय होतं की आपलं ते वाया जातं. जर असे आपण दुभंगलेले घेतले तर ते येतच नाही. माझं तिथून वाफा ह्या इथपर्यंत खुरपं दिसतं इथपर्यंत झालं आहे. हे सर्व भुईमुगाचे शे आपलं शेंगदाणे टोचून आणि एवढं अंतर ह्या पुढे काकांनी आत्ताच पाईप लावले, हे सगळे सगळे जोडून दिलेत. आणि बापशी दादा पण आला होता इथं. आणि हे सर्व जे वाफे करून दिलेले हे सर्व बापशी दादांनी करून दिलेले छोट्या छोट्या ट्रॅक्टरनी. आणि आता माझा ट्रायपॉड नेमकी तिकडं राहिला. आणि लाईट आज लई खेळू राहिली आहे, आत्ताच आली होती, दहा मिनटं राहिली, पुन्हा दहा मिनिटांनी गेली. पाणीच द्यायचं आता. हे दोन वाफे झालेले, यांनी दोघींनी केलेले. हा माझा तिसरा, तो चौथा, पाचवा आणि बाकीचे एक दोन तीन चार पाच सहा, अजून सहा वाफे.
आता हे भुईमुगाला पाणी द्यायचं म्हणून जोडून का?
हा काका म्हणे जोडून ठेवून
हं.
आजचे दिवस लावायचे ना दिवसभर.
हा ना, तुम्ही आज लाईटीने लय खेळ केलाय.
लसूण लावायचं वाटतं भुईमुगाला.
इथं.
झालं आता. हं?
हम्म. आता आपल्या विहिरीमध्ये एवढं पाणी आहे.
गॅसची गाडी रोले घरी, त्याचा फोन आला म्हणे येतो म्हणे, मग म्हणे परत अन्नपूरमध्ये अजून
हम्म. जाय ना मग.
अहो लय वेळ नाही यायला
हं.
अन्नपूरमध्ये म्हणतो, त्याचा वेळ नाही ना. हं?
हे ल पाईपामध्ये पाईप फिट करायचं एक मस्त जुगाड आहे की नाही? मागच्या वेळेस असंच पाईप फिट करून दिलं होतं.
ओके.
हां, मस्त बसलं.
हां झालं आता, आता होऊन दे पीठ दोन दोन
चला तर माझं राहिलं मागं. जेवणाचा टाईम झाला आहे, पण माझं हे एवढं राहिले. मी काही दुपारचं जेवत नाही. हे एवढंसं राहिलं आता आणि हे एवढं घेते मी आता लावून. तसं आता रोजानीच लावलेल्या ते ह्या बाया, म्हणजे रोजानीच लावलेली ते उक्त्याने हा काही दिला नाही आहे. आणि काय हे एवढंच वावर आहे, हे एवढं जास्त नाही भुईमुग लावला, कारण पाण्याच्या दृष्टीने पाणी पाणी जेवढं आहे तेवढंच. तसं आता हे पेरू नाही लावता आलं असतं पेरून. चला माझा झाला हा तीस हा वाफा लावून आणि त्यांची जेवणाची सुट्टी झाली, ते जेवायला बसले. माझा काही जेवायचं टाईम नाही होतं.
तुम्ही तर जोडलं होतं आता हे.
उलट जोडलं आता ते उलट आलं नाही.
हां, आता असं.
ते राहू तसं, ते राहू, ते राहू, ते राहू.
आणि आता आणि नेमकी लाईट नाही आहे असं झालं आहे ना. आज दिवसभराची लाईट आहे, पण का लाईट नाही आहे? काल तर दिवसभर लाईट होती. आता ही सगळी जोडाजोडी झाली करून, तिकडचे पाच वाफे झाले. मी एक वाफा केला, बाकीचे त्यांना दोन दोन असे वाफे झाले, पाच झाले वाफे. पण आता हे पाणी द्यायला लाईटच नाही आहे. मस्त पक्षी पळ फिरताय, उडताय. आणि पाणी नाही आहे तर आपल्या हा विहिरीमध्ये आलेला हा जो लि निंबे लिंबाचं झाड, कडुलिंबाचं झाड पूर्ण सुकून गेलं आहे. त्याच्यावरचे खोपे बघा, पाणीच नाही विहिरीला, काय करणार आहे? ही खोली नाही तर हा किती असा हिरवा गार राहायचा, आता सुकलाय हा. आणि हा खरा लिंब काढायचा आहे.